नमस्कार युट्यूब फॅमिली. कारभारी काय करायला लागला तिथं? अहो तुम्हाला मी म्हणते, काय म्हणते मी तुम्हाला बोलतेय. आता आता का लाजायला काय झालं?
गप्प ओ गप्प आहे, ते बंद कर कॅमेरा.
अहो काय तुमचं काय लगी बिगीन करायचं आहे काय माझ्या संग?
कोणा संग? का का
अजून एकदा मग एवढं का लाजा लागला पाक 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 असं तोंड झाकून
लगीन कशासाठी करशील?
कशासाठी करत असते ती?
हा
नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी.
ए दगाय बाय,
<laughs> अहो काय पोतापर तांदूळ विस्कटले ते की माझ्या बाण.
कशासाठी पण?
हा कशासाठी म्हणजे लग्न लग्न करताना
कशाला इसकट तांदूळ का बरं इसकटायचे?
मग अक्षदा म्हणून.
बर
हा आणि आता लाजा लागला या तोंड तोंड झाकून पाक.
ना, मला तुझी लाज वाटते जा.
का पुरगी बिरगी दुसरी आणायची पळवून तुम्हाला?
कोणाला का कशाला?
दुसरं लगीन करू तुमचं. लगीन कसं असतंय ती कळतंय मग.
खरं तुम्ही दोघी नीट राहणार का?
होय.
दिवचन तुझ्या आई शपथ हो.
कशाला
वा शपथ. आता तू
का
आता खोटं बोलायचं
नाही कर की काय राहतो आम्ही चांगलं सुखानं राहतो दोघीच.
नाही. वा आई शपथ हो, चल आई शपथ.
आई शपथ कशाला माहिती? आई शपथ, आई शपथ.
अरे तू खोटं बोलायचं. मी एकतर गप बसलो होता.
मग मी तुम्हाला काय म्हणलं, इकडे या म्हणल्यावर काय म्हणलं, लगे असं असं लाजा लागलाय काय नवीन नवरी बिवरे.
मग तू काय म्हणली? तू तू मला आता कशा फॅमिली लगीन मला मला माहित ना, मला लगीनच पाहिजे करायचं दुसरं.
मी लाज ना आव आता लगेच करायचंय.
आता लगेच करायचं आहे. तू फक्त म्हणली मला का तू खोटं बोलायचं ना, मला शपथ हो.
आई शपथ म्हणलं गे,
आळी ना हो, आई शपथ.
आई शपथ म्हणलंय. येड्याने कसं करताय व?
मग म्हणायचंच का खोटं बोलायचं तू?
का
काय गरज होती मला डावचायची मग आता?
आता तुम्ही लयच लाजा लागलाय म्हणल्यावर मग तुम्हाला म्हणायचं काय ना?
मी नेहमी रस्त्याने जाताना
असं हो नंदी बैलाने खाली मान घालून जातो म्हण.
असं जात असतो, असा मी वर बघायची.
तर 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 तर
पण तू हे असं का बोललीस? मला तसलं, मला एक तर त्यातलं काही कळत नाही.
नंदी बैलावर
आता मला खरंच,
भावानं बहिणीनं बघा ह्यांना काय कळत नाही म्हणलं, लगीन म्हणजे काय कळत नाही म्हण.
आता खरं सांगतोय, मला खोटं बोलायची राम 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 सवय नाही.
अवघड आहे का नाही ह्यांच्यामुळं? हा सवय नाही, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं असली सवय आहे तुम्हाला.
मला काय कळत नाही. मी आपल्या रस्त्याने असं खाली जात असतो, असं जात.
डोळे दाखवून जातो मी का?
मी कोणाकडेही बघत नाही, कोण आलंय आणि कोण चाललंय. आपल्याला राम राम राम. मी खरंच आपल्याला काय माहित नाही.
मी मारू का तोंडात? तोंड तोंडात मारून मी देते की तुमच्या. तुम्ही कशाला मारताय?
का गरीबाला बोलायला लागली? का अन्याय करायला लागली माझ्यावर तू?
अन्याय करते मी, करते काय?
जगू का नको मी?
हा मी कुठं म्हणलं तुम्ही जगू नका,
जगू का नको मी? मी आपला शांत होतो ना.
पण मी तुम्हाला इकडं बघा म्हणल्यावर एवढं पाकला जायला.
माझं पित्त उसळलंय आता, उलट्या व्हायला लागल्या मला आता.
होय मग ते पिता बिताच्या गोळ्या खावा
मला तू म्हणलीच का मला आता लगीन कर? मला मला माहित नाही, मला लगीनच पाहिजे.
ना ना.
मला तू खोटं बोलाय, मला शपथ व्हायची. मला होय म्हणणार का नाही?
आई शपथ म्हणलं गे.
माझं लगीन करा होय म्हणणार का नाही?
होय होय होय.
आई शपथ नाही. लाव लाव तुझ्या बाला फोन लाव.
बाला फोन का बरं लावू? इथं आपली संमती, तिकडं काय बापापाशी काय माझ्या.
तू कशासाठी मग? अगं मला तू तुझा एवढा वैताग आलाय, तू स्वयंपाक बी काय मला करत नाही, मला जेवायला मिळत, मला वैताग वै...
हम्म
सांगू कोणाला मी? सांगाव तर आबरू आपलीच जाते.
बर मग हायवर जाता विकताय का तुम्ही?
सांगू कोणाला? अगं तू बी तुझ्या आईसारखीच्या आईच्या गुणाचीच आहे तू.
मग आता बघा लेक आईच्याच गुणावर जाती बा, लेक बापाच्या गुणावर लोक जातो, तसं असतो.
मग मला सुखानं जगू दे अगं. मला मला तुला बघितल्यावर भ्याज वाटतंय.
मग तुम्हाला काय नका म्हणते मी, मी काय वागे बिगे नाही का खाऊन पिऊन टाकते तुम्हाला? हा
अगं सुखानं चार दिवस जगू दे अगं मला.
अहो जगा की, मी काय नग म्हणते, तुम्ही जगा मी जगती.
मग करू दे अगं.
बरं जेव्हा बघा तो का तेव्हा आंब्याला मोहर घे.
अगं मला लगीन दुसरं करू दे का?
बरं हे धरा माझा हाता उघडला मोबाईल, धरा धरा धरा
काय करू, मला लाज वाटते तू बस
धरा घ्या. एवढं लाजायला काय झालं? अगं बाया बाया लाज नाही, त्या पोरी चालल्या तळातळ लग्न करून आणि आमचा नवरदेव बघा लाजा लागले. अगं बाय अगं बाय अगं बाय लाडकी बघा, हाय लाजा लागली नवरी गो बाय, लयच लाजा येत मी काय.
लबाड. मग नाही मी
बरं ते फवाराचं म्हणलं होता, काय झालं? नाहीतर शेडांना गो घास तर काढा, मी आली तो का.
अगे फोडावणे इथे छटायचे बाग तिथं.
अहो बारकी तर झाड आहे ती की लगेच छटता काय
तुला काम दुसरं म्हणलं की काय तर लगेच फाट फोडत जाते ती कात्री आण, ती सरळ आपलं बुडा बुडातलं फाट छाटा येते.
मग?
ती कसं झालं झाडं खाल्लं ते जरा उंची यायला पाहिजे की नाही सांग बरं.
मग तुम्हाला ट्रॅक्टरनं माती लावून घ्या म्हणलं होतं ना.
तुझ्या बाच्या घरचं ट्रॅक्टर आणायचं पैसे काय तर काय झाडाला लागतात काय? हा बोलायला नुसतं तोंड तोंड मोकळं. हा
अहो बाचा नसलं तर पण कुणाचं तर होणं आणून करा लागतंय का नाही त्याची मेहनत? का नुसतं उगं लावली म्हणा लावली बाग,
मग आता हाय का गप अगं?
त्याच्या बोडाने तर हागला का तुम्ही? हा मोठमोठ चिमट माती ही तर टाकायची होती की लेंड्या तर शेळ्याशींच्या नुसतं लावलं आणि फवारलं एकदा दोनदा झालं सगळं. मीच बघती त्याला, बघता काय डोळं फाडू फाडून जात्याला डोळं
आत्ताच्या आत्ता बाकड जायचं, पाच हजार रुपये घेऊन यायचं शेणखत आणायचं.
का
मोठं बोलायला तू म्हणलीच का?
म्हणलीच का मग? मग तसं केलंच तुम्ही तर.
माझी मी बघत होतो ना, तू म्हणलीच का?
ते एवढं एवढी डाळिंब आली पण त्याला मूठभर तुम्ही टाकली
एक ट्रॉली खत आणायचा तुझ्या बाकडा आत्ता आत्ताचा पाच हजार रुपये घेऊन यायचं.
का बरं? जाऊ मी माझ्या तुम्ही कमराला नोटा लावायचा आणि माझ्या बाकंड आण वय वय डबल देताय चिंगूस तुम्ही, जावायचा चिंगूस असते काय
अजून त्या लागले देतील की डबल देतील त्याला. तू म्हणलीच का मग आता? तुझी गरज काय होती म्हणायची? मी गबस होतो, मी टाकत टाकलं असतं खरंच. तुझी गरज काय होती बोलायची? अरे मी एवढं मोठं बोलायचं तर बाकडं जायचं.
गरज काय होती म्हणजे? हा बाकड जायचं तुम्हाला काय मोकळंच पाहिजे सारखं, बाकंड आण बाकंड आण, चार शिवाय द्यायच्या काय तर म्हणायचं. हा जाती बाकड घेऊन येते.
कुणाला कुणाला शिवाय दिलं? कुणाला शिवाय कोणा कोणा शिवाय दिलं?
हा <laughs> करावा करू ना सांगते
खोटं किती पुसतील? कुठं पाक फिरतील, कुठं पाक फिरतील, कुठं पाक फिरतील?
कुठं पाय फिटशील? हा
माझं कानातलं मोडं सांगते तुम्हाला.
बरं तुझ्या बाण आणलंय,
मग काय तुम्ही घेतले काय?
मग कोणी घेतले?
बाजात आणले.
यो काय रे,
नुसतं येडा माणूस आहे ग बाय.
मला चहा दे करून. चार वाजले त्या औषध फवारायचं.
जावा की, माझं कशाला तोंड नरड दाबलं आता.
अगं चार वाजले त्या ग,
मग काय करू मी?
मला चहा करून दे ग, फवारायचं ग.
जावा की एखाद दिवशी तर द्यावं की आम्हाला आयतं करून चहा. कवा तर दर वर्षा चहा बी म्हणा, वर्षा म्हणायचं, वर्षे म्हणायचं नाही, वर्षा.
वर्षे वर्षा वर्षे वर्षे.
मी बी राजा म्हणणार मग. राजा राजा.
मला डान्स येतो, तुला बघायचं तुला? यमाप्पा मला वाटते
असलं कसलं अजून यमाप्पा तुम्ही काढलंय हो.
<laughs> यमाप.
यमाप्पा.
बरं चल बाई, झालं तेवढा, चल घरी चल.
बर सांगाय मला काय करताय ह्याच?
काय करायचं त्याच्या हे करायचं,
घास टाक, लोणचं घालता.
एपडी करायची. काय करायचं म्हणजे एपडी करायची
आवा शरणांना घास टाका म्हणते मी, तर चा करते.
म्हणजे काय तर म्हणूनच बघा, तुला निमित्तच पाहिजे,
मग तुम्हाला चा करून द्यायचं म्हणलं माझं काम राहत ना का तसंच?
तुला निमित्तच पाहिजे काय तर.
न मग माझं काम राहतंय, मग तुम्हाला मग मी चा करून द्यायचं म्हणल्यावर मला पण अजून घास तोडून टाकायला लागतंय. मग तुम्ही तवर टाका सर, मी चहा बनवते ना.
मग जाऊ शकत फवारायला, तू ये एकटी फवारून जा.
आता ट्रॅक्टरनं सांगायचं आहे की.
तुझ्या बाने पैसे दिले तर प्रत्येक गोष्ट सगळं हेच करायचं. अगं हे बघ हे बघ,
अहो प्रत्येक ह्याला माझा बाद देत असं तर तुम्ही बागच लावलीच कशाला?
मग तू बोलतीच का? माझी मी करतोय ना, मग तू बोलतीच कशाला?
मोठं तोंड करून लावलीच कशाला बाग? मग आमची बाग आहे म्हणायचं अजून, आमची बाग आहे.
ए ए ए शेटफळ, तू मोठं बोलायची काय, मी बोलू ना तर ना बोलू, तुझी गरज काय?
हा शेंडफळ. हम्म
हे करा तू करा, तुझी सांगायची काय, तुला काय कळतं त्यातलं ग? मग एवढं कळतं तर सांगायचं, राहण्याचं बाकून पैसे घ्यायचं फवार मी पट्ट्याने केले म्हणायचं, तुझी काय गरज आहे मग मला तुझी म्हणायची? बघ आपल्याला काय कळत नाही तर बोलायचं नाही, शानपण करायचं नाही.
माझ्या बापाशी नाही तर बोलायचं नसतं, बोलायचं नसतं कसं?
हा शानपण करायचं नाही अजिबात.
हा मग बोलायला लागतं तेवढं, परपंच म्हणल्यावर बोलायला लागतं की.
हम्म झकमारी घरात करायची, स्वयंपाक चूल मूल ते कशी करायची, तर मला शानपण शिकवायचं नाही.
दिवस गेलं ती दिवस गेलं, चुलमुलीचा दिवस गेला आता.
हा मग कसलं आलं तर?
हम्म आता आलं सगळं बायाने बी बघायचं परपंचा.
हम्म मग बघायचं मग गपचिप, मला कसं सांगायचं मग?
हा मग ते थोडंफार बघायला लागतं, तुम्ही बघायला लागतो आणि मग मी बघायचं.
हा असं म्हणते काय?
मग
तुला काय कळतं त्यातलं ग? काय कळतं मला सांग. ही छाटायचं कसं छाटायचं मला सांग बरं बघू.
मला तर कळतंय ते छाटाचे दिवस.
मग कशाला मोठं बोलतेस तू तोंड घेऊन?
हा त्याची नव्हती काढायची असती, काय काय करायचं म्हणजे मग काय करायचं?
हा आता ह्याला नव्हती सेजी नव्हती काढते काय? डाळिंब धरल्यावर कळते ते यमाप्पा.
<laughs> ए तसलं या मापन या माप म्हणणं सांगते तुम्हाला बा.
मग येडं टाळक्याचं घरी
हां ही बघा आपली मंगी, धरा याला. ते भुका लागले तर लागले वरडायला, त्याला दूध ठेवायचं आहे.
जा बाबा जा, मी आहे उपाशी उपाशी, तुझे बी दिवस वाईट यायला लागले, जा बाबा.
हां मालकाला चहा प्यायचा आहे, तलब झाली मालकाला आमच्या.
चल घ्या चल घ्या चल घ्या.
नाही बघा, नाही मी देत नसते. घास टाकत असला तर देते बघा चहा करून.
मी काही करत नाही, तुला काय करायचं ते कर जा.
मग मी बी चहा करून देत नसते.
मी एवढी साखर खातो, मला चहा पिल्यावर होते का?
ओय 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 बरं झालं की शिकडं कातडी वरडा लागली ती बघा आपली शिरडो.
हम्म ए ठेव बाय. हो का मी चल तिकडे काम धंदा बघ.
मग सांगा की काय म्हणताय, टाकता का काय करता का?
टाकतो बाय झाकर.
हां मग असं आधीच म्हणलं असतं तर मी चहा केला नसता.
हम्म.
तर मी चालली आता चहा करायला. Tata bye bye, good night. <laughs>